नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस मध्ये भरपूर पाऊस झालेला आहे आणि आपण आज जे कांद्याचे गोट लावलेले आहे, म्हणजे कांद्याचं बीज उत्पन्न होण्यासाठी, त्यामध्ये मरीची मुख्य समस्या जाणून राहिली मित्रांनो. भरपूर शेतकरी मित्रांची चर्चा अंतर्गत की भाऊ आपल्या गोटा मरू खूप राहिलेले. मित्रांनो, रानबाण अशी आपल्याला ड्रिंचिंग करायची की त्या ड्रिंचिंगने आपले शंभर टक्के निदान पाहायला भेटलं पाहिजे मित्रांनो. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये की आपलं कुठल्याही प्रकारचं गोट हे मेलं नाही पाहिजे मित्रांनो. आता आपल्या बी गोटाला रोखची आपण ड्रिंचिंग केली सुरुवातीला आणि अशा पद्धतीने प्रकार होऊ राहिले मित्रांनो. तुमच्या बी गोटाला शेतकरी मित्रांच्या बी अशी अशी सुरुवात झाली, याच्यात कांदा सडलेला आणि आळ्या तयार झालेले हे बी बघू शकता मित्रांनो. हे अशा पद्धतीने कांदा सडून जातो आणि त्याच्यात आळ्या तयार होते मित्रांनो. तर ह्याचं नियंत्रण मिळवण्यासाठी रामबाण मित्रांनो आपल्याला एक बुरशीनाशक म्हणजे चांगल्या बुरशीनाशकच बुरशीनाशक सोडायचं मित्रांनो त्याला. आणि दरवर्षी आपण आता दहा पंधरा वीस वर्षापासून गोट लावितो, दोन दोन तीन तीन चार चार एकरावरती. आता आपला सुद्धा यंदा डाळिंबामध्ये आंतरपीक हे चार एकर गोट लावलेलं आहे. छान असा प्लॉट बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मर होऊ नये म्हणून त्यामध्ये मित्रांनो ड्रिंचिंग करताना आपल्याला एक जरी ड्रिंचिंग केलं पण छान असं करायचं मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो इलेट घ्यायचं. इलेटमध्ये मित्रांनो इलेट हे सिस्टमिक पद्धतीने काम करणार बुरशीनाशक आहे. अतिशय छान असे इलेटचे रिझल्ट मित्रांनो. ज्यावेळेस आपण इलेट ड्रिपनी देणार आहे त्यावेळेस डायरेक्ट ड्रिपनी इलेट हे चोवीस तासाच्या आत हे आतमध्ये श्वासले जाणार आहे, तिथंच बुरशी जागेवर कंट्रोल होणार. आणि ह्या गोटामधले जे आळी किंवा किडे ते नियंत्रण मिळवण्यासाठी मित्रांनो आपल्याला कराट्याचा वापर करायचा आहे. का कराट्यामध्ये लॅमडा सायक्लो लॅमडा सायक्लोथ्रीन पाच टक्के हे कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणार कीटकनाशक मित्रांनो. इलेट आणि कराटे हे आपण ड्रिपने देणार, त्याच्यामुळे कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही मित्रांनो. मिक्सिंग छान प्रकारे होतं अशा पद्धतीने मित्रांनो. हे एक ड्रिंचिंग. आणि त्यानंतर मित्रांनो जे आपल्याकडे शक्य आहे त्यामध्ये मित्रांनो आपण मॅट्रिकचं सुद्धा ड्रिंचिंग करू शकतोय. मॅट्रिक्समध्ये मॅट्रिलॅक्झिल पस्तीस टक्के हा आंतरप्रवेश बुरशीनाशक घटक आहे. म्हणजे हे सुद्धा औषध आपण सोडल्या सोडल्या हे श्वासल्या जाणार आहे आणि आपल्या गोटामधली जी भोवती बुरशी ती सगळी नियंत्रणात येणार आहे मित्रांनो. आणि मॅट्रिक्स मधला जोड मित्रांनो कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणार आपल्याला एम पंच एम पंचेचाळीस घ्यायचं मित्रांनो. एम पंचेचाळीस मध्ये पंच्याहत्तर टक्के मेन्कोझेब हा कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणारा घटक आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस ला जो जास्त प्रमाणात पाऊस झाला, बुरशी सह अशी वावराती वर आलेली मित्रांनो, तर एम पंचेचाळीस त्याच्या सोडल्या सोडल्या मित्रांनो आपल्याला कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणार, तिथली बुरशी जागेवर नष्ट होणार आहे आणि आपलं गोट सुरक्षित होणार आहे. आणि मित्रांनो मॅट्रिक्स आणि एम पंचेचाळीस मध्ये सुद्धा आपण कराटे हे पाचशे वापरायचे मित्रांनो. म्हणजे आळ्या आणि ते आणि जे सडलेले गोटे ते जागेवर आळ्या नष्ट होऊन आपल्या दुसऱ्या गोटाला अपाय होणार नाही. अशा पद्धतीने जर मित्रांनो ड्रेंचिंग केलं, इलेटचं करू शकता मित्रांनो, नाही तर तुम्ही मॅट्रि मॅट्रिक्स आणि एम पंचेचाळीस ह्या अशा दोनांचं संयुक्त ड्रिंचिंग करायचं मित्रांनो. इलेटचं ड्रिंचिंग करताना मित्रांनो इलेट हे एकरी आपल्याला पाचशे वापरायचं आहे आणि कराटे त्याच्यासोबत पाचशे एम एल वापरायचं. अशा पद्धतीने ड्रिंचिंग तुम्ही ड्रिपने करायचं मित्रांनो.
अशा पद्धतीने आपले गोट सुरक्षित होऊ शकतात मित्रांनो. आणि आपण ज्यावेळेस मॅट्रिक्सचा वापर करणार आहे मित्रांनो, मॅट्रिक्स आणि एम पंचेचाळीस मॅट्रिक्स वापर करताना मॅट्रिक झाली पस्तीस अडीचशेच ग्रॅम घ्यायचे मित्रांनो, त्याला जोड आपल्याला एम पंचेचाळीस हे पाचशे ग्रॅम घ्यायचे. अशा पद्धतीने स्वस्त असं प्रोडक्ट आहे मित्रांनो एम पंचेचाळीस, रिझल्ट बी छान आहे. कराटे वापरताना मात्र पाचशे एम एल वापरायचे. अशा दोन्हीपैकी कुठलाही बुरशीनाशकाचा जर तुम्ही वापर केला तर निश्चित तुमच्या येणाऱ्या काळामध्ये जी गोटाची मर आणि जी सड होती ती निश्चित थांबणार आहे आणि तुमचे गोट सुरक्षित होणार होणार मित्रांनो. की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता कांदे क्षेत्र वाढत चाललंय मित्रांनो. कांद्याच्या रोपाला बियाला सुद्धा भरपूर प्रमाणात भाव होता. यावर्षी सुद्धा दहा हजार रुपये पायलीप्रमाणे बी विकल्या गेलेले आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा करा.